नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी आणि खासदार सुनेत्रा पवार यांनी अचानक भेट दिली आहे. खासदार झाल्यानंतर सुनेत्रा पवार या पहिल्यांदाच महानगरपालिकेत आल्यात. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर याआधी भाजपची सत्ता असल्यानं भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मान दिला जातो. राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत दुजाभाव केला जातो असं गाऱ्हाणं कार्यकर्ते पदाधिकारी यांनी खासदार सुनेत्रा पवार यांच्याकडे मांडलं होतं. याबाबत खासदार सुनेत्रा पवार यांनी आयुक्त शेखर सिंग यांच्यासोबत बैठक घेऊन चर्चा केली आहे. बीड येथील घटनेमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ सर्वधर्मीय निषेध मोर्चाचे आयोजन 8 मार्च रोजी शनिवारी करण्यात आलं होतं. तो आता रद्द करून 9 मार्च रोजी रविवारी हा सर्वधर्मीय मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चामध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील भाऊ आणि बहिणीचा सहभाग राहणार आहे, अशी माहिती मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी यांनी जाहीर केलंय. शनिवारी 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन आहे. याच दिवशी महिला दिनाचे औचित्य साधून सर्वधर्मीय निषेध मोर्चा काढण्यात येणार होता. याबाबत एक बैठक सुद्धा घेण्यात आली होती. मात्र देशमुख यांच्या कुटुंबियातील शनिवारी 8 मार्च रोजी बारामती या मोर्चामध्ये उपस्थित राहू शकत नसल्यानं शनिवारी हा मोर्चा रद्द करून रविवारी काढण्याचा निर्णय घेण्यात आलाय, अशी माहिती अमरसिंग जगताप यांनी दिली आहे. टिळक चौकातील संभाजी पोलीस चौकीच्या पाठीमागे उभारण्यात आलेल्या वादग्रस्त होर्डिंगचा सांगाडा महापालिकेने मंगळवारी पहाटे जमीनदोस्त केलाय. मात्र या प्रकरणामध्ये दोषी असणाऱ्यांवर कारवाई होणार की त्यांना अभय मिळणार याबाबतीत महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी काहीच बोलण्यास तयार नाहीयेत. दुसरीकडे महापालिकेच्या कर्मचाऱ्यात हुसकावून लावल्यावर पोलिसात दिलेल्या तक्रार अर्जाचं काय झालं यावरही कोणी चकार शब्द काढत नाहीये. त्यामुळे होर्डिंग पाडलं पण कारवाईचं काय असा सवाल उपस्थित होतोय. पुणे महानगर परिवहन महामंडळाकडून पुण्यातील महिलांसाठी खास गिफ्ट देण्यात आलंय. येत्या 8 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना तेजस्विनी ही बस सेवा मोफत असणार आहे, अशी माहिती पुणे महानगर परिवहन महामंडळाने दिली आहे. ही बस सेवा पुणे आणि पिंपरी चिंचवड मधल्या 13 मार्गावर महिलांना मोफत सेवा देणार आहे. या बसच्या महिला दिनी 42 फेऱ्या होणार असल्याची माहिती समोर आली असून दिवसभर महिलांना मोफत प्रवास करता येणार आहे. पुणे येथील रामटेकडी भागातील मुस्लिम दफनभूमीतून एक दिवसाचं लहान बाळ गायब झालंय. या घटनेमुळे येथील सुरक्षेवर तसेच पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. या घटनेमुळे हे लहान बाळ दफनभूमीतून का आणि कुणी काढून नेलं असे विविध प्रश्न उपस्थित झालेत. या घटनेमुळे समाजात भीतीचं वातावरण तयार झाले. रमजान महिना चालू असताना अशी घटना घडल्यामुळे मुस्लिम समाजाकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. पुणे शहराचा पूर्वेकडील भाग अशी ओळख असलेल्या खराडी, वडगाव शेरी, विमाननगर परिसरातील नागरिकांना सध्या पाण्याचा त्रास सहन करावा लागतोय. या भागाला पाणी पुरवठा करणाऱ्या भामा आसखेड धरणातील पाणी शहराला मिळण्यास अडचण निर्माण झाली आहे. भामा आसखेड धरणाच्या जॅकवेलमधून केबल बुधवारी जळाल्यानं लोहगाव, वडगाव शेरीसह नगर रस्त्यावरील मोठ्या भागातील पाणी पुरवठा अचानक विस्कळीत झालाय. त्यामुळे या भागातील नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. पुण्याच्या काळेपडळ पोलीस स्टेशन हद्दीत पोलिसांनी अवैध धंद्यांवर कारवाई केली आहे. पोलीस स्टेशनच्या हद्दीत वाढती गुन्हेगारी व अवैध धंद्यांमुळे येथील सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. काळेपडळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैधरित्या गावठी दारू विक्रीचा व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांनी मिळाली होती. त्यावर पोलिसांनी धाड टाकून एकाला ताब्यात घेतलंय. पुण्यातील भारतीय विद्यापीठ वाहतूक विभागाकडून बुलेट चालकांवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. ध्वनी प्रदूषण करणाऱ्या जवळपास 17 जणांवर ही कारवाई करण्यात आली आहे. यावेळी त्यांच्याकडून जवळपास 30,000 रुपये इतका दंड वसूल करण्यात आलाय. भारतीय विद्यापीठ वाहतूक विभागाचे SP Shrimati Ashwini Rak madam व API Shilpa Lambe यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. भारतीय लष्करात भरती करून देण्याचा आमिष दाखवून तरुणाची आर्थिक फसवणूक करणाऱ्या एका बोगस कर्मचाऱ्याला लष्कर गुप्तचर आणि बंड गार्ड पोलिसांनी अटक केली आहे. नितीन बालाजी सूर्यवंशी असं या आरोपीचं नाव असून तो लातूरचा रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार नितीन सूर्यवंशी काही काळ लष्कराच्या कॅन्टीनमध्ये कंत्राटी पद्धतीने काम करत होता. यवत स्टेशन रोडवरील नीलकंठेश्वर मंदिराच्या मागे असलेल्या शशिकांत चव्हाण यांच्या घरात मध्यरात्री घडलेल्या हल्ल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. काल रात्री 11 वाजण्याच्या सुमारास 3 हल्लेखोरांनी घरात घुसून कुटुंबावर बेदम मारहाण केली आहे. या हल्ल्यात अविनाश उर्फ विश्वजित शशिकांत चव्हाण याचा मृत्यू झाला असून शशिकांत चव्हाण, प्राची यादव आणि उज्ज्वला चव्हाण गंभीर जखमी आहेत. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.